चाललेलं आहे डाळ बटाटा बनवायचं. तर कांदा टाकला आहे तेलात, भाजला आहे चांगला. त्याच्यात आता आपल्याला लाल तिखट, जसा झणझणीत हवा आहे तेवढा तिखट टाकायचं त्याच्यात. आणि तेलात चांगला भाजून घ्यायचा हा मसाला, म्हणजे ठसका लागत नाही. तर आणि हे 2 बटाट्याच्या फोडी, रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे 2 फोडी टाकले, 2 बटाटे टाकले त्याच्यात कापून मी सालीसकट, साल काढलेली नाही आहे. आणि घेतलेली आहे तुरीची आणि मुगाची अशी मिक्स डाळ घेतलेली आहे, धुवून झालेली आहे, ते आता टाकायची. आपल्याला बनवायचं चाललेलं आहे झणझणीत असा डाळ बटाटा आमटी. आणि आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितका आणि बटाटा शिजायला असं एवढं पाणी सोडायचं आता त्याच्यात. तेलात आणि लाल तिखटमध्ये चांगला बटाटा मिक्स झाला आहे. त्याच्यात हवं तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट टाकू शकता थोडंसं, एक अगदी 2 चमचे. मोठे मोठेच वाटलेले आहेत शेंगदाणे. तर हे गेलेलं आहे शेंगदाणे बारीक केलेलं. आणि मसाला आमचा घरचा बनवलेला आहे, त्यात सगळेच मसाले आहेत. आत हिंगापासून हळकुंड, जिरे, मोहरी, खोबरं सगळं आहे त्या मसाल्यात. असा तो मसाला. आणि त्याच्यात टाकले आता बारीक केलेले शेंगदाणे. मी आता त्याच्यात पाणी ओतते.
बटाटा शिजण्यासाठी एक ग्लास पाणी आणि आपल्याला आता त्याची नंतर रस्सा हवा आहे त्याचा, म्हणून त्याच्यात अजून एक ग्लास पाणी. आणि आपली ही पातळ आमटी बटाट्याची शिजते. पण शिजून तो कमी होणार आहे रस्सा, म्हणून मग 2 ग्लास पाणी सोडले, कारण बटाटा शिजला की ते पाणी डाळ पण शिजायची आहे आणि थोडासा त्याला रस्सा हवा आहे. तर हे आपल्या आमटी आता शिजून द्यायची. ज्वारीची भाकरी आणि डाळ बटाटा असा आजचा जेवणाचा मेनू. तर बघा कशी कडक अशी भाजलेली आहे भाकरी. ही दुसरी एक भाजून झालेली आहे आणि आता ही पाणी लावून घेऊया. छानशी अशी भाकरी ही ज्वारीची आहे, प्युअर शाळू सोलापूरचा. आम्ही ऑनलाईन मागवून घेतलेला. तर भाकरी किती मस्त येते बघा, छानशी भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. एक बाजूने भाजली चांगली, आता आपण उलटून टाकूया. कशी फुगते बघा आता टम्मची. तर ही झाली माझी ज्वारीची भाकरी तयार.
आपला बटाट्याचा रस्सा छानपैकी शिजलेला. बघा कशी आमटी, पातळ आमटी बटाट्याची. पाऊस पडतोय बाहेर आणि मस्त गरमागरम बटाटा रस्सा आणि भाकरी असं आजचं जेवण. तर बघा, आवडल्यास करून बघा तुम्ही. छान अशी त्याला तर्री पण आलेली आहे. आपला बटाट्याचा रस्सा शिजून बघा केवढा झाला आहे आणि तर्री त्याला किती छान आलेली आहे. डाळ बटाटा.